जिल्हास्तरीय दिव्यांग विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धा उत्साहपूर्ण संपन्न. जिल्हास्तरीय दिव्यांग विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धा डोंबिवली जिमखाना येथे आयोजित करण्यात आल्या होत्या. मंगळवार, दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जलतरण स्पर्धा व बुधवारी, दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मैदानी क्रीडा स्पर्धा मोठ्या उत्साहाने पार पडल्या. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून अस्तित्व संस्थेच्या अध्यक्षा राधिका गुप्ते यांनी सर्व पालक, शिक्षक वर्ग यांनी दिव्यांग विद्यार्थ्यांचा शाळेत सराव करा सराव घेऊन त्यांना मैदानी क्रीडा स्पर्धेत सहभागी घेण्यासाठी तयार केले, त्याकरिता त्यांनी शिक्षकांचे कौतुक केले. जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत प्रथम क्रमांकाने पहिल्या येणाऱ्या खेळाडूंची निवड राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेकरिता करण्यात येत असून सर्व पात्र दिव्यांग विद्यार्थ्यांना राष्ट्रीय खेळासाठी तयारी करण्याबाबत समाज कल्याण अधिकारी उज्ज्वला सपकाळे यांनी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी समाज कल्याण विभागातील सहाय्यक सल्लागार संगीता शिर्के, सातशे विद्यार्थी, एकशे पंच्याहत्तर सहभागी कर्मचारी वर्ग, एकशे पंधरा पालक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंध प्रव प्रवर्गातील क्रीडा स्पर्धा या अंतर्गत आठ ते बारा वयोगटातील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी पासिंग the ball, पंचवीस मीटर धावणे, बारा ते सोळा वयोगटातील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी पन्नास मीटर धावणे, बुद्धिबळ, उभे राहून लांब उडी मारणे, सोळा वर्षावरील विद्यार्थ्यांसाठी शंभर मीटर धावणे, बुद्धिबळ, उभे राहून लांब उडी मारणे, तर बहुविकलांग प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी तोल सांभाळून डोक्यावर वस्तू घेऊन चालणे, अपूर्ण चित्र पूर्ण करे करणे, पन्नास मीटर धावणे या स्पर्धा मोठ्या उत्साहाने पार पडल्या. कर्णबधिर प्रवर्गातील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी गोळाफेक, लांब उडी, पन्नास मीटर धावणे, पोहणे या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. मतिमंद प्रवर्गातील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी पन्नास मीटर धावणे, जागेवरून लांब उडी, गोळाफेक अशा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रत्नाकर सोनावणे, नितीन हरड यांनी उत्तमरित्या केले.